स्वागत आहे जरंगे नावाच जे काही सिरियल चालू आहे त्या सिरियल मध्ये वेगवेगळ्या वेग वेग एपिसोड जसे येतात तशा प्रकारच्या वेगवेगळ्या वेग वेग एपिसोड जरंगे एपिसोड पाहायला मिळत आहेत त्या एपिसोडला इतरांवर अन्यायाची भाषा असणारा एखादा एपिसोड आहे एखादा एपिसोड कायदा हातात कसा घेतला घेतो आम्ही हे दाखवणार एपिसोड आहे एखादा एपिसोड एखाद्या समाजाच्या प्रती अर्वच्च महिलांच्या प्रती अर्वच्च बोलणारा एपिसोड आहे आता परत एक एपिसोड आलं जरंगेच्या सिरियल मधलं जे ज्याला आपण टी सी सिरियल म्हणतो तशा प्रकारचं वेब सिरीज म्हणतो तशा प्रकारचं जरंग्याच्या लोकांकडून आता माहिती बाहेर येते की मने सुप्रीम कोर्टामध्ये म्हणे केवेट दाखल केले ए भाई जरंगे कानून के दायरे तय होते है, और उन दारों को समजना अकलमंदी होता है और जहां जलमंदी ना हो कानून के सामने कोई टिकता नहीं है त्याच्यामुळे जरंग्या सर्वोच्च न्यायालयामध्ये शासनाचे निर्णय चॅलेंज होत नसतात सुप्रीम कोर्टामध्ये ते कुठे चॅलेंज होत असतात हे थोडा ज्ञानात घालून घे ज्ञानात घालून घे ज्ञानात घालून घे हम वही बोलते है जो कानून में ढके की चोट पे सच होता है त्याच्यामुळे जरंग्या घाबरू नको आणि जे कोणी जरंग्याचे पिल्लावळ आहेत त्यांना मला साफ सांगायचं आहे भटके विमुक्त ओबीसी हे जाहीर नोटीस देतील कोर्टाला सांगतील की आम्हाला जरंग्याला सुद्धा नोटीस द्यायची आहे आणि त्यानंतरच गरज पडली तर न्यायालयामध्ये युक्तिवाद करून जर कायदा संमत हे नसेलच तर आणि कायदा संमत जर नसेलच तर मला असं वाटतं की दोन गोष्टी निर्माण होतात जरंगेने निर्माण केलेला जर नुसता आहे तर या काही दिवसात समजेल की तो जी आर जो आहे तो कायद्यासमोर उभा राहत नसल्यामुळे त्याच्यावर आधारित प्रमाणपत्र मिळत नाहीयेत त्याच्यावर आधारित व्हॅलिडिटी मिळत नाहीयेत हे काही दिवसामध्ये लिटमस टेस्ट जसं सगळं आपण रक्त काढून तपासतो का रक्ताच एक अम्पुल काढून तपासतो त्याच प्रकारे या जी आर ला आम्ही तपासत आहोत या जी आरची सॅन्टिटी या जी आरची व्हॅलिडिटी तपासत आहोत जरंगिया डरने का नहीं हम डराने वालों में से नहीं है जरंग्या हम अगर से जरूरत पड़ी तो तुझे नोटिस दे के कोर्ट के सामने बुलाएंगे क्योंकि हम जानते हैं तुम्हें कोर्ट के बारे में अब बहुत अच्छा मालूम पड़ा है इसीलिए तो तीन बजे अपना लपेट के लेने के लिए तुमने टाइम लिया था और तुम अपनी गोदड़ी उदड़ी सब बंद के बैठे थे समझे ना मुला जरंगेला स्पष्टपने केवेट ऐसी बाबती जे है आये है आपण फक्त हैदराबाद गॅझिटिअर लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा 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 जरंग्या लाडोबा या जरंग्याला लाडोबा म्हणून जरंग्या म्हणल त्याच प्रकारे देणार आहोत का दुसऱ्या भारतीय संविधानासमोर समान नाहीत का हा मुद्दा आम्ही उपस्थित करत आहोत जर गॅझिटिअर जरंग्याला लागू करून तुम्ही मागास डिक्लेअर करायची भानगड करत असाल ते तर तुम्हाला करताच येत नाही न्यायमूर्ती संदीप शिंदे यांना तुम्ही मागास आयोग असल्यासारखं शासनाच्या जी आरमध्ये बघितलं ते सुद्धा असंविधानिक आहे त्याच्यामुळे न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी स्वतः जाहीर करावं की ते मागास आयोग आहेत का अशी वेळ आलेली आहे आता आणि ते जर मागा मागास आयोग नसतील तर त्यांच्या शिफारशीवर एखाद्या मराठा भावांना माझ्या मागास कुणबी जाहीर करू शकतो का तेही जाहीर करून टाकावं कारण एकाला दिलेले कार्य दुसरं करू शकतो का कायद्यामध्ये दे। त्यामुळं हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि तमाम सगळ्याच राजकीय पक्षातले मराठा पुढारी असतील ज्यांनी ज्यांनी रेव्हेन्यू जनरेट केला असेल त्यांना सगळ्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही तुम्हाला मतदार हा आमचा वंजारी धनगर बंजारा कैकाडी त्याचबरोबर आमचा घिसडी भाऊ त्याचबरोबर आमचा लोहार भाऊ त्याचबरोबर आमचा जे जे आमचे गोसावी भाऊ जे जे आमचे भाऊ आहेत छोट्या मोठ्या जात समूहाचे ते तुम्ही नागरिक मानता का नाही मानात त्याचबरोबर ते भारताचे हिंदुस्थानचे नागरिक आहेत की नाही ह्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यावं